मुंबई नाशिक महामार्ग खड्डेमुक्त होण्याकरिता मुख्यमंत्री उतरले रस्त्यावर. मुंबई नाशिक महामार्गावरील खड्ड्यांमुळे या मार्गांचं अत्यंत दुर्दशा झाली आहे. दुरावस्था झालेल्या रस्त्यावर त्यामुळे वाहतूक कोंडी होत असल्यानं त्याचा त्रास सर्वसामान्य वाहनचालक, प्रवासी, चाकरमानी, विद्यार्थी यांना सोसावा लागतोय. मागील 2 महिन्यांपासून या महामार्गावरील प्रवासात यातनामय झालेला असताना मुंबई नाशिक या अवघ्या 2.5 तासाच्या प्रवासाकरिता 7 ते 8 तास लागत असल्याची ओरड सर्वांनीच केली आहे. त्यामुळे याची दखल राज्यकर्त्यांनी सुद्धा घेणं भाग पडलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पाठोपाठ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित सर्व विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतल्यानंतर शुक्रवारी स्वतः एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांसोबत या महामार्गाची पाहणी करत रस्त्यावरील खड्डे भरण्याचा प्रात्यक्षिक स्वतः पाहिले. या प्रसंगी वार्ताहरांशी बोलताना एकनाथ शिंदे यांनी या महामार्गावर अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणावर होत असून अवजड वाहन ही वाहतूक कोंडी होईल अशा वेळेस पार्किंग झोनमध्ये थांबवून वाहतूक सुरळीत झाल्यानंतर रात्रीच्या वेळेस त्यांना रस्ता देण्याची मुभा देण्याचा निर्णय झालाय. कल्याण तळवली फाटा व खडवली नाका या ठिकाणी उड्डाणपूल बनवण्याच्या सूचना संबंधित विभागांना दिल्या असल्याचं सांगत या महामार्गावरील खड्डे अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून भरले जाणार असल्यानं हे खड्डे भरल्यानंतर अवघ्या 2 तासांनी त्या मार्गावरून जाणारी वाहतूक सुरळीत होईल असा विश्वास एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. Bureau report, Anil Gajare, Bhiwandi.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.